नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघत आहात की सध्या महाराष्ट्रामध्ये अ, महाराष्ट्र शासनाने भरपूर अशी परमिट उपलब्ध करून दिलेली आहेत आणि ह्या क्षेत्रामध्ये नवीन येणारे जे रिक्षा ड्रायव्हर आहेत, तर आल्यानंतर त्यांचं नियोजन व्यवस्थित बसत नाही आणि कुठे ना कुठेतरी त्यांचे अ, रिक्षाचे हप्ते वगैरे थकले जातात. तर ह्या नियोजनासंदर्भात आपण अ, जरा विषय आणि चर्चा आत्ता सध्या या विषय व्हिडिओमध्ये घेत आहोत. तर तुम्हाला अ, न- सांगतो की की ह्या क्षेत्रामध्ये येताना तर आपण कशा पद्धतीचं नियोजन केलं पाहिजे. आपण तीस पस्तीस हजार रुपये डाऊन पेमेंट भरून भरून आपण अ, नवीन रिक्षा घेत असतो आणि त्यानंतरचं नियोजन म्हणजे आपल्याकडे काहीच नसतं. तर नियोजन कसं आखावं, आपली म बचत आप आ, कशी राहील याच्याकडे आपण कसं लक्ष दिलं पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण रिक्षा लाईनमध्ये येऊन आपण अ, बचत करू शकतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओ स्टार्ट करू आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण ह्या व्हिडिओच्या विषयावरती आता अ, घेऊया. मित्रांनो, आपण अ, बघत आहात की बरेच रिक्षावाल्यांचे हप्ते वगैरे थकलेले आहेत. सात ते आठ हजार रुपये महिन्याला कमीत कमी हा हप्ता असतो, सात ते आठ हजार रुपये हप्ता असतो आणि हे हप्ते भरता भरता अ, नाकीनळ येते. कारण की ह्या न ह्या क्षेत्रामध्ये नवीन रिक्षा चालक ज्या टायमाला येतात त्यांना ह्या क्षेत्राचा अनुभव नसतो, पण ते हळूहळू अनुभव घेऊन अ, वर्ष दीड वर्षामध्ये ते आपला रिक्षाचा व्यवसाय बसवत असतात. ह्याच टायमामध्ये आपण कशा पद्धतीचं नियोजन, गाडी घेण्याच्या अगोदरचं नियोजन कसं असावं त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ काढत आहोत. तर अ, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. नियोजन कसं असतं रिक्षा क्षेत्रामध्ये आल्यानंतर बच बचत कशी करावी. तर मित्रांनो, बचत अशी करायची आहे, जर तुम्ही दिवसाला हजार रुपये कमवत असतील तर दोनशे रुपये तर कमीत कमी मेंटेनन्सचं बाजूला काढून ठेवायचे आहे, तीनशे रुपये गाडीचा हप्ता काढून ठेवायचा आहे. नऊ हजार रुपये महि महिन्याप्रमाणे आपण कमीत कमी अ, हप्ता काढून ठेवला की आपल्याला पुढचं अ, नियोजन आहे ते आखता येतं. राहिले आपलं बाकीचे जे आहेत शंभर दीडशे रुपये जे म्हणा, आपल्या लहान मुलांना म्हणा, आईवडिलांना म्हणा, आपण शंभर दीडशे रुपयाचं नियोजन केलं पाहिजे. आणि जे वरती जे राहणारे तीनशे साडेतीनशे रुपये आहेत त्याच्यामधून शंभर रुपयाचं कमीत कमी कुठे ना कुठेतरी एफ डी खोलून ठेवायची आहे. एफ डी खोलल्यानंतर काय होतं की मित्रांनो, तुम्हाला तीन चार वर्षाची पाच वर्षाची एफ डी खोलल्यानंतर तुम्हाला तो पैसा पाच वर्षानंतर भेटला जातो आणि त्याचाच फायदा नंतर होतो. आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की मित्रांनो, आत्ता सध्या जर तुम्ही बघा बघायला गेले तर म्युच्युअल फंड म्हणून मार्केटमध्ये जास्तीत जास्त ट्रेड करत आहे आणि लोकांपर्यंत त्याचा जास्त आकर्षण आहे म्युच्युअल फंडाचं. तर त्या म्युच्युअल फंडामध्ये कमीत कमी छोटी छोटी तरी एस आय पी रिक्षाचालकांनी करून ठेवली पाहिजे. कमीत कमी दीड ते दोन हजार रुपयाची एस आय पी पाच वर्षाकरता काढून ठेवली पाहिजे. जर ही एस आय पी जर तो काढून ठेवली, म्युच्युअल फंडाची जर एस आय पी काढून ठेवली तर येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला भरपूर अ, असा पैसा तुमच्या अ, कडे उपलब्ध होऊ शकतो.
तुमच्या गाडीचं कर्ज वगैरे म्हणा, तुम्हाला ह्या पैशांमार्फत तुम्हाला पूर्ण नील करता येईल किंवा तुमचे गाडीचं जेवढा अर्ध अमाऊंट आहे, कमीत कमी जेवढी अमाऊंटच्या तुम्ही एस आय पी करतील, जेवढी तुमच्याकडे अमाऊंट येऊ शकते त्याप्रमाणे आल्यानंतर तुम्ही तो गाडीचा हप्ता तुम्ही क्लिअर करू शकता किंवा तुमच्याकडे ते आल्यानंतर तुम्ही मुलीच्या नावावरती म्हणा, तुमच्या मुलाच्या नावावरती तुम्ही ते बचत करू शकता. अशा पद्धतीने आपलं नियोजन पाहिजे. आणि मेंटेनन्सचे पैसे प्रत्येक वेळेस आपल्या एका छोटासा गल्ला करून त्याच्यामध्ये टाकून किंवा एखादी बँकेचा अकाउंट काढून त्याच्यामध्ये आपण तो पैसा व्यवस्थितपणे गुंतवायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढचं मेंटेनन्स जरी आलं तरी तुम्हाला चिंता करण्याची गरज नसते, कारण की तो पैसा बँकेमध्ये अव अवेलेबल असतो. अशा पद्धतीने जर व्यवस्थित नियोजन केलं, सी एन जीचे पैसे वेगळे काढून ठेवायचे, तुमच्या गॅ गॅरेजचे पैसे वेगळे काढून ठेवायचे, तुमचे एफ डीचे पैसे व्यवस्थित काढून ठेवायचे. कमीत कमी जर तुम्ही महिन्याला जर कमीत कमी तीन हजार रुपये जरी की तीन हजार नाही तर कमीत कमी दोन हजार रुपयाची जर बचत केली तर तुम्हाला भविष्यामध्ये, येणाऱ्या भविष्यामध्ये तुम्हाला भरपूर मोठं सहारा मिळतो किंवा त्या पैशांचा नंतर फायदा होतो. मुलीच्या नावावरती आत्ता सध्या जरी जर तुम्ही बघितलं की शिक्षणाला वगैरे किती खर्च खर्च आहे, त्या पद्धतीने जर आपण आत्ता सध्या नवीन गाडी घेताना जर तुम्ही त्या स्टार्टिंगपासून शेवटपर्यंत जर तुम्ही हा विचार करत राहिला आणि छोट्या छोट्या गोष्टी जर बचत तुम्ही करत राहिले तर तुम्ही ह्या रिक्षा लाईनमध्ये कधीच कोणत्या गोष्टीची तुम्हाला कमी पडणार नाही. रिक्षामध्ये भरपूर सारा पैसा आहे, फक्त नियोजन व्यवस्थित पाहिजे आणि जर नियोजन असेल तर तुम्ही ह्या रिक्षा क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही सर्वाईव्ह करू शकता, तुम्ही चांगलं वावरू शकता. आणि येताना कधी रिक्षाला रिक्षा येताना कधीसुद्धा आपण नियोजन पद्धतीनेच रिक्षामध्ये या नियोजन पद्धतीनेच आपण आखणी केली पाहिजे, जेणेकरून पुढचं येणारं जे भविष्य आहे, जे पाच ते दहा वर्षांनी येणारं जे भविष्य आहे ते तुमच्यासाठी साठी खडतर जाणार नाही, जास्तीत जास्त तुम्हाला त्रास होणार नाही. ह्या क्षेत्रामध्ये भरपूर असे रिक्षाचालक आहेत की ते कर्ज करून कर्ज करून रिक्षा घेतात आणि नंतर त्यांचं नियोजन नसल्याकारणाने ते प्रत्येक वेळेस गाळ्यामध्ये जात असतात, कारण की त्यांना रिक्षाचे हप्ते भरायला पैसे उरत नाही, त्यांना मेंटेनन्स करायला पैसे उरत नाही, त्यांना घर चालवायला पैसे उरत नाही. मग काय होतं की शेवटी तो कोणाकडे तरी जातो, कर कर्ज कर्ज घेतो कर्ज घेतो आणि कर्ज घेऊन गाडीचे हप्ते, गाडीचं मेंटेनन्स म्हणा, गाडीचं बाकीचं काम म्हणा, अशा पद्धतीचं करत असतात. आणि अशा पद्धतीचं कर्ज घेऊन शेवटी कर्ज डोक्यावर घेऊन तो रिक्षाचालक शेवटी रिक्षा लाईन सोडून देतो. अशाच प्रकारचं जर आपल्या गोष्टी आपल्याबरोबर घडू नये म्हणून आपण नियोजन महत्त्वाचं आहे, व्यवस्थितपणे नियोजन ठेवणं महत्त्वाचं आहे. ह्या रिक्षा लाईन काय कोणी आलं आणि कोणी व्यवस्थ चालवली अशा पद्धतीतला भाग नाही आहे. जर रिक्षा लाईनमध्ये आले तर तुमच्याकडे बचत नक्की हवी आहे. तुम्ही एफ डी करा. भरपूर अशा साऱ्या मार्केटमध्ये बचत करण्यासारख्या गोष्टी कुठे ना कुठेतरी आहेत, बँकेमध्ये आहेत, एफ डी आहे म्हणा, बाकीच्या अशा प्रत्येक गोष्टी आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असल्याच प्रकारच्या चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्यापर्यंत व्हिडिओमार्फत येत राहतील. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.